मराठा आरक्षणाचा निर्णय लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. सरकारनं मनोज जरांगेंकडे आणखी वेळ वाढवून मागितली आहे. सरकारच्या विनंतीवर आज जरांगे पाटील मराठा समन्वयकांची बैठक घेऊन त्यामध्ये निर्णय घेणार आहेत. मंत्री गिरीश महाजन आणि संदीपान भुमरे यांनी काल जरांगेंची भेट घेतली. यावेळी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारनं दिलेली वेळ आता पाळलीच पाहिजे, तसंच गुन्हे मागे घेण्यासंदर्भात सरकारनं दिलेला शब्द सुद्धा पाळला पाहिजे अशी मागणी जरांगेंनी केली आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगावर नवीन अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या नवनियुक्त अध्यक्ष आणि सदस्यांची पहिली बैठक एकोणीस डिसेंबर रोजी पुण्याऐवजी नागपूरमध्ये होईल आणि या बैठकीमध्ये मराठा समाजासंदर्भात महत्त्वाचे निर्णय घेतले जातील अशी शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये कुणबी नोंदींसाठी शोधमोहीम राबवली जाते आणि यावेळी दोन लाखापेक्षा अधिक कुणबी नोंदी सापडल्याचं कळतंय. त्यामुळे जिल्ह्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी मदत होणार आहे. मुस्लिम आरक्षण आणि संरक्षणासाठी हक्क समितीची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारनं दोन हजार चौदा मध्ये मुस्लिम समुदायाला दिलेले पाच टक्के आरक्षण पुन्हा देण्याची मागणी मुस्लिम बांधव करतायत. वाढवण बंदराची बावीस डिसेंबरला होणारी जनसुनावणी पुढे ढकलली गेली आहे. आता ही सुनावणी एकोणीस जानेवारीला होणार आहे. पालघरच्या दांडेकर महाविद्यालयाऐवजी जिल्हा क्रीडा संकुल मैदानावर ही सुनावणी पार पडणार आहे. रायगडमध्ये पाच जानेवारीला शासन आपल्या दारी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी या जागेची पाहणी देखील केली आहे. नाशिकच्या लासलगावमध्ये कांद्याची निर्यात बंदी हटवण्यासाठी उद्या आंदोलन केलं जाणार आहे. यावेळी केंद्रानं दखल घेतली नाही तर आंदोलन केलं जाणार आहे आणि दरम्यान मोठ्या संख्येनं शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी होतील असा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस तोडणी पंचवीस डिसेंबरपासून बंद ठेवली जाणार आहे आणि प्रशासनासोबत झालेल्या बैठकीमध्ये तोडगा निघाला नाही, त्यामुळे कामगार संघटनांनी हा निर्णय घेतलाय. दरम्यान आणखी काही राज्यांमधील दराप्रमाणे ऊसाला दर द्यावा अशी मागणी सुद्धा या संघटनांनी केली आहे. बिद्रीनं राज्यामध्ये उच्चांकी दोन हजार तीन हजार चारशे सात असा दर जाहीर केलाय, त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. यावेळी दर जाहीर केल्यामुळे शेतकऱ्यांकडून बिद्रीच्या नावे नवे अध्यक्ष के पी पाटील यांचं कौतुक केलं जात आहे. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तापमानात घट झालेली आहे, त्यामुळे थंडीचा गारठा जाणवतोय. यावेळी येत्या चार दिवसामध्ये तापमान खाली राहणार आहे अशी शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये थंडीचा जोर वाढतोय. शहराचं किमान तापमान सोळा अंश इतकं खाली घसरलंय. दरम्यान थंडीपासून संरक्षण मिळावं म्हणून नागरिक सध्या शेकोटीचा आधार घेतात.
बाजारामध्ये चिकन आणि अंडीच्या दरामध्ये वाढ झाली आहे. यावेळी चिकनला एकशे ऐंशी ते दोनशे रुपये प्रति किलोचा दर आहे. दरम्यान सागरी मासे आवक जैसे थे आहे, त्यामुळे मांसाच्या दरात मात्र कुठलीही वाढ झालेली नाही. रायगडच्या अलिबाग तालुक्यातील कार्ले गावामध्ये पांढऱ्या कांद्याचं मोठ्या प्रमाणात उत्पादन करण्यात आलंय. यावेळी लवकरच पांढरा कांदा बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी दाखल होईल अशी शक्यता आहे. बाजारामध्ये पहिला टोमॅटो, दोडका आणि ढबू मिरचीची आवक वाढली आहे आणि यावेळी बाजारामध्ये टोमॅटोला पंधरा रुपये किलो असा दर मिळतोय. दरम्यान इतर भाज्यांच्या दरामध्ये सुद्धा वाढ होताना पाहायला मिळते. या आठवड्यामध्ये तेल, डाळी, कडधान्यांचे दर किरकोळ बाजारामध्ये स्थिर आहेत, त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकाला काहीसा दिलासा मिळालाय. दरम्यान मार्गशीर्ष महिना आहे, त्यामुळे उपवासाच्या पदार्थांची बाजारात मागणी वाढली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये पशुसंवर्धन विभागाच्या विविध योजनांसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. यावेळी पंधरा डिसेंबरची मुदत वाढवून अठरा डिसेंबर करण्यात आली आहे. दरम्यान तातडीनं नागरिकांनी अर्ज करावेत यासाठीचं आवाहन पशुसंवर्धन विभागाकडून केलं गेलं आहे. केंद्रीय दुष्काळ पाहणी पथकाची पाहणी पूर्ण झाली असून या पथकानं पुण्यामध्ये राज्यस्तरीय आढावा बैठक घेतली. पहिल्या टप्प्यामध्ये दोन हजार सहाशे कोटींची मदत मिळण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या चार धरणांपैकी टेमघर धरणातून पाणी गळती सुरूच आहे. एकशे सत्त्याण्णव लिटर प्रति सेकंद धरणातून पाणी गळती होती असं समोर आलंय. ही माहिती विधिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. कोल्हापूरमध्ये दूधगंगा कालव्यामधून पाणी उपसा करणाऱ्या सर्व योजनांवर एकोणीस आणि वीस डिसेंबरला उपसा बंदी केली आहे. राधानगरी, भुदरगड आणि करवीर तालुक्यामधून कालव्याच्या शेवटच्या भागापर्यंत पाणी मिळावं यासाठी उपसा बंदीचा निर्णय घेतला गेला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत दोन हजार पेक्षा जास्त एकर क्षेत्र महावितरण विभागाला दिलं गेलंय. या जागेमध्ये सहासष्ट उपकेंद्र उभारली जाणार आहेत, ज्यामधून चारशे एकसष्ट मेगावॅट विजेची निर्मिती केली जाईल. मंत्री छगन भुजबळ यांचा आज ठाण्यामधल्या भिवंडीमध्ये निर्धार मेळावा होणार आहे. काल वर्ध्यामध्ये ओबीसी समाजानं सभेकडे पाठ फिरवली, त्यानंतर आजच्या मेळाव्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. एकोणीस डिसेंबरला खालापूरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा मेळावा असेल आणि या मेळाव्यामध्ये खालापूरमधील चाळीस ग्रामपंचायतींचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांचा सत्कार केला जाणार आहे. Uddhav Thackreay आज नांदेड दौऱ्यावर आहेत. शिवसेनेचे माजी आमदार गणे नागेश आष्टीकर यांच्या मुलीच्या विवाह सोहळ्याला ते उपस्थित असतील. यावेळी नेते आणि पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी सुद्धा ते घेतील. आजरा साखर कारखान्यासाठी आज एकोणनव्वद केंद्रांवर मतदान होत आहे आणि यावेळी उत्पादक गटासाठी सत्याहत्तर तर ब वर्ग सभासद गटासाठी बारा मतदान केंद्रांचं नियोजन केलं गेलंय. दरम्यान पोलीस यंत्रणेचा सुद्धा चोख बंदोबस्त ठेवला गेलाय.
वेगवेगळ्या मागण्यांसाठी आयटकच्या वतीनं सोमवारी अधिवेशनावर मोर्चा काढला जाणार आहे. यावेळी असंघटित कामगारांना संरक्षण देणारा खास वेगळा कायदा करण्याची मागणी केली जाणार आहे. दरम्यान मोठ्या संख्येनं कामगार अधिवेशनावर धडकतील अशी शक्यता आहे. राज्यातील नवं औद्योगिक धोरण तयार करण्यात येणार आहे आणि त्यासाठी उद्योग विभागाच्या प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती गठीत करण्यात आली आहे. दरम्यान या समितीमध्ये अहवाल सादर करण्यासाठी दीड महिन्याचा कालावधी दिला गेला आहे असं समजतंय. महारेलच्या वतीनं राज्यामध्ये आज नऊ उड्डाणपुलांचं लोकार्पण आणि नागपूरमधल्या पाच फ्लायओव्हर्सचं भूमिपूजन केलं जाणार आहे. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार सुद्धा उपस्थित असणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नागपुरात सीताबर्डी ते खापरी स्टेशन असा मेट्रोमधून प्रवास केला. प्रवासादरम्यान त्यांनी प्रवाशांसोबत सुद्धा संवाद साधला. संभाजीनगर ते मुंबई दरम्यानची इंडिगो कंपनीची विमानसेवा बंद करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. काही तांत्रिक कारणांमुळे ही विमानसेवा रद्द करण्यात आली. ऐनवेळी विमान रद्द झालं, त्यामुळे प्रवाशांची मात्र चांगलीच धावपळ झाली. संभाजीनगर महापालिकेच्या आरोग्य विभागानं शहरातील चार हॉस्पिटल्सना नोटीस दिली आहे, ज्यामध्ये चिरायू चव्हाण हॉस्पिटल शिवाय आरोग्यम आणि रावदेव हॉस्पिटलचा समावेश आहे. मुलांना झालेल्या फूड पॉइझनिंगची माहिती लपवल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. बुलढाण्यातल्या लोणार इथल्या सहा वर्षीय शिवराज सचिन कापुरे यानं महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई सर केलंय. शिवराजनं या अगोदर मसुरी इथे जॉर्ज एव्हरेस्ट सर केलेलं होतं, तर एव्हरेस्ट शिखर सर करण्याचं त्याचं ध्येय आहे. मीरा भाईंदर महापालिकेकडून आरोग्य सेवांचं सक्षमीकरण करण्यात आलं. यावेळी मंजूर झालेल्या पस्तीस नवीन नागरी आरोग्यवर्धिनी केंद्रांपैकी पाच नवीन केंद्रांची सुरुवात झाली आहे. त्यामुळे नागरिकांना आरोग्य सुविधा मिळायला मदत होतीये. बुलढाण्यामधील रिधोरा खंडोपंत येथील आईवडिलांचं छत्र हरवलेल्या तीन भावंडांचं वन बुलढाणा मिशननं पालकत्व स्वीकारलंय. यावेळी वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांनी या तीन भावंडांची भेट घेतली आणि सांत्वन केलं. जिल्ह्यातील एक हजार दोनशे बारा ग्रामपंचायतींना पस्तीस कोटी अठरा लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. पुण्यातली ही बातमी आहे. गावांच्या विकासासाठी विविध योजनांच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. कोल्हापूर शहरामध्ये शंभर कोटी निधीमधून रस्ते करण्यासाठी वर्क ऑर्डर देण्यात आली आहे. या निधीमधून शहरातील सोळा रस्त्यांचा विकास केला जाणार आहे. दरम्यान लवकरच बांधकामाला सुरुवात होईल असं पालिका प्रशासनाचं म्हणणं आहे.
नाशिक महापालिकेतील सत्तर नाशिक महापालिकेतील सातशे कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांना पुन्हा मुदतवाढ देण्यात आली आहे. सलग दुसऱ्यांदा तीन महिन्यांची मुदतवाढ देण्याचा निर्णय महापालिकेकडून घेतला गेलाय, ज्यासाठी सहा पूर्णांक बासष्ट कोटींच्या खर्चाला प्रस्तावाला स्थायी समितीनं मंजुरी दिली आहे. पुणे ते मुझफ्फरपूर दरम्यान विशेष रेल्वे गाडी चालवण्याचा निर्णय रेल्वे विभागानं घेतलाय. पुणे मुझफ्फरपूर सुपरफास्ट साप्ताहिक एक्सप्रेस असणार आहे आणि एकवीस डिसेंबरपासून गाडी प्रवाशांसाठी उपलब्ध असेल. युजीसीनं नुकतीच परदेशी विद्यापीठांसाठी देशात कॅम्पस सुरू करण्याची नियमावली जाहीर केली आहे. त्यामुळे ऑनलाईन अभ्यासक्रमाची फसवी जाहिरात करणाऱ्या विद्यापीठांवर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा युजीसीकडून दिला गेला आहे. मराठी भाषेचा अभिजात दर्जा हा ऐरणीवरचा प्रश्न झालाय, पण मराठी भाषा अभिजात करण्यासाठी कोणाच्या प्रमाणपत्राची गरज का भासते? ज्येष्ठ नाटककार महेश एलकुंचवार यांनी हा सवाल उपस्थित केलाय. राजहंस प्रकाशनतर्फे आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. बीडमध्ये गावकऱ्यांनी विकसित भारत संकल्प यात्रा अडवली. यात्रा मुळुकवाडीमध्ये पोहोचली असता ग्रामस्थांनी घोषणाबाजी केली. मराठा आरक्षण, कांदा निर्यात बंदी अशा अनेक प्रश्नांवर ग्रामस्थ आक्रमक झाले. मिरजमध्ये ईपीएस पंच्याण्णव पेन्शनधारकांकडून विविध मागण्यांसाठी वीस डिसेंबरला रेल रोको आंदोलन करण्यात येणार आहे. केंद्र सरकारनं दिलेली आश्वासनं न पाळल्यामुळे हे आंदोलन केलं जाणार आहे. कोल्हापूर विद्यापीठातील प्रशासकीय विभाग आज सुरू ठेवण्यात आलाय. उद्या होणाऱ्या साठाव्या दीक्षांत समारंभाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला गेलाय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि संलग्न विद्यालयांसाठी सुट्ट्यांची यादी जाहीर केली आहे. नव्या वर्षामध्ये महाविद्यालयांना एकतीस शासकीय सुट्ट्या मिळणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना पुढच्या वर्षातील सुट्ट्यांचं नियोजन करता येणार आहे. रायगड जिल्हा परिषदेच्या एक्कावन्न शाळांचं पनवेल महापालिकेमध्ये हस्तांतरण करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता विकासाला चालना मिळणार आहे. या शाळांची नादुरुस्ती आणि देखभाल केली गेली नाही, त्यामुळे या शाळा धोकादायक झाल्या होत्या. मराठी भाषा विभागाच्या भाषा संचालनालयाला भाषा संचालक पदासाठी सुयोग्य उमेदवार मिळत नसल्याची बाब उघडकीस आली आहे. दरम्यान पात्र उमेदवार मिळत नसल्यामुळे पात्रता निकष बदलण्याची कारवाई करण्यात येते. मंत्री दीपक केसरकर यांनी ही माहिती दिली आहे. मराठवाडा विद्यापीठामध्ये दोन वर्षांपूर्वी M S C A I हा अभ्यासक्रम विना अनुदानित तत्वावर सुरू करण्यात आलाय. विद्यापीठात या कोर्ससाठी पंचवीस हजार फी आकारली जाते, तरी सुद्धा या कोर्सकडे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात प्रवेश घेत असल्याचं विद्यापीठ प्रशासनाचं म्हणणं आहे. राज्यातील अठरा वर्षांवरील पुरुषांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येते. यावेळी आतापर्यंत दीड कोटीपेक्षा अधिक पुरुषांची आरोग्य तपासणी करण्यात आली असं समजतंय. दरम्यान चार कोटी सदुसष्ट लाख पुरुषांची तपासणी करण्याचं उद्दिष्ट आहे, अशी माहिती आरोग्य विभागाकडून मिळतेय. नाशिक जिल्ह्यातील अठरा ते एकोणीस वयोगटामधील अठ्ठावीस हजार दोनशे एकोणतीस युवकांनी मतदार यादीमध्ये नाव नोंदणीसाठी अर्ज केलाय. त्यामुळे जिल्ह्यातील नवमतदारांचा टक्का वाढणार असल्याची माहिती निवडणूक शाखेनं दिली आहे.
राज्यातील अनाथ मुलं आणि मुलींसाठी शासनानं संशोधन समितीची स्थापना केली आहे. ही समिती अनाथांच्या समस्यांवर कोणकोणत्या उपाययोजना करता येतील याचा अभ्यास करणार आहे. समितीचे प्रमुख महिला आणि बालकल्याण विकास विभागाचे आयुक्त असणार आहेत.